राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आजही आपण या निमित्तानं दैवी चमत्कार पाहतोय की हे कबूतर पक्षी अचानकपणे आपल्या या ज्ञान मंदिरामध्ये त्याचं आगमन झालेलं आहे. असं म्हणतात की अयोध्येमध्ये रामलल्लाचं 22 जानेवारीला त्या ठिकाणी रामलल्ला स्थानापन्न होणार आहे आणि त्यानिमित्ताने तिथं जटायू पक्षाचं आणि सुवर्ण हरिणाचं आपोआप त्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या आंबी दुमाला गावामध्ये सुद्धा हा ज्ञान मंदिराचा जीर्णोद्धाराचा नूतनीकरणाचा कार्यक्रम चालू असताना अचानकपणे भगवान श्रीरामाचा निरोप घेऊन या ठिकाणी हे कबूतर हजारो किलोमीटर या ठिकाणी येऊन आपल्या आंबी दुमाला गावामध्ये आलेला आहे. आणि ज्ञान मंदिराचा जो काही जीर्णोद्धार चालू आहे, आपल्या शाळेतील विद्यार्थी असतील, गुरुजन असतील किंवा सगळे जे काही काम करणारे, श्रमदान करणारे सगळे मंडळी असतील, या सगळ्या मंडळींच्या अंगा खांद्यावर अशा प्रकारे हे कबूतर रोज त्या ठिकाणी सगळ्यांमध्ये आनंद निर्माण करते. खरोखर एक अशा प्रकारचा चमत्कार या निमित्ताने वाटतोय. आणि म्हणून आपल्या ज्ञान मंदिराचं चालू असलेलं हे जे काही कार्य आहे हे अतिशय पावन पवित्र अशा प्रकारचं कार्य आहे. दिनांक 21 जानेवारी ते 26 जानेवारी अशा प्रकारचा जो काही आपण नामसंस्कार, नामसंकीर्तन अशा प्रकारचा नामयज्ञ किंवा ज्ञानयज्ञ या ठिकाणी आरंभलेला आहे, त्यासाठी हे कबूतर या ठिकाणी आपल्याला भगवान श्रीरामाचा आशीर्वाद या ठिकाणी घेऊन आलेला आहे. आणि आपण पाहतोय की अतिशय सुंदर अशा प्रकारचं सफेद रंगाचं हे कबूतर आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी भगवान श्रीरामाचा निरोप देत आहे. जय श्रीराम अशा प्रकारे आपण सगळे एकदा या निमित्ताने घोषणा देऊ आणि सगळ्यांना आवाहन करू की दिनांक 21 जानेवारी ते 26 जानेवारी आपल्या संपूर्ण परिसरातील पंचक्रोशीतील जे माजी विद्यार्थी असतील किंवा आपल्या परिसरातील पंचक्रोशीतील ही सगळी मंडळी असतील, आपल्या ज्ञान मंदिराच्या पूजा पाठ जो काही 22 जानेवारीला होणार आहे आणि 24 जानेवारीला जो शतक महोत्सव होणार आहे त्यानिमित्ताने आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. असाच अशा प्रकारचा निरोप या कबुतराच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होतोय. आपल्याला या कबुतरानं भगवान श्रीरामाचं खऱ्या अर्थानं दर्शन घडवून दिलेलं आहे. तो निरोप आपल्याला अयोध्येचा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे आणि म्हणून या कबुतराचं संपूर्ण गावामध्ये सगळीकडे कौतुक होताना आपण पाहतोय. एक आनंदाचा अशा प्रकारचा आपण क्षण या निमित्ताने अनुभवतोय. सगळ्यांनी जय श्रीराम म्हणायचे. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय हनुमान,
जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.